नमस्कार, the solution Guru-g या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा हार्दिक स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एका सायंटिफिक विषयावरती चर्चा करणार आहोत. यामध्ये प्रत्येकाचं एक स्वप्न असतं विमान प्रवास. विमान प्रवास करत असताना खास करून विमानातील विविध प्रकारच्या ज्या घटना घडत असतात त्यातील एक महत्त्वाचा घटक म्हणजे विमानातील टॉयलेटमधील मलमूत्र जाते तरी कुठे, फ्लश केल्यावरती का येतो मोठा आवाज, याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत. आणि खास करून सायंटिफिक विजन, सायंटिफिक रिझन, कशा प्रकारे ब्लू आईस तंत्रज्ञान विमानाच्या या प्रवासामध्ये किंवा खास करून विमानाच्या टॉयलेटमध्ये काम करते याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, प्लेन टॉयलेट सिस्टम जे आहेत, प्लेन टॉयलेट याचं कारण एकच आहे की यामध्ये असलेली blue ice system. Blue ice system बघा, मलमूत्राचं निळ्या बर्फात रूपांतर कसं होतं? पायलट किंवा विमान कर्मचारी ही टाकी रिकामी करू शकत नसले तरी काही वेळेस खास करून जुन्या विमानामध्ये टाकीला नळी जोडण्यासाठी असलेल्या वालमधून ही घाण बाहेर येऊ शकते. या टाकीमधील मलमूत्राचं बर्फामध्ये रूपांतर होत असतं. विमानामधून तीस हजार फुटा विमान हे तीस हजार फुटाहून अधिक उंचीवर असताना तापमान छप्पन अंशापर्यंत असतं. यावेळी ब्लू आईसच्या प्रभावामुळे मलमूत्र बर्फात ब बदलतं. विमान जमिनीवर उतरत असताना या मलमूत्राचं तापमान कमी पुन्हा कमी होऊ शकतं किंवा वितळू शकतं. अशा वेळी काही वेळेस व्हाल्वमधून ही घाण निघ होण्याची शक्यता असते. एकंदर विमानातील मलमूत्र आकाशातून खाली विसर्जित केले जात नाही. टॉयलेटमधून फ्लश येणारा आवाज हा व्हॅक्यूमचा असतो. कसला असतो? व्हॅक्यूमचा असतो. आणि व्हॅक्यूमचा असल्यामुळे एकोणीसशे पंच्याहत्तर साली जेम्स कॅम्पर यांनी जेम्स कॅम्पर या शास्त्रज्ञांनी विमानातील टॉयलेट अधिक सोयीचं व्हावं यासाठी व्हॅक्यूम टॉयलेट पेटंटचा शोध लावला. एकोणीसशे ब्याऐंशी साली बोईंग विमानामध्ये या टॉयलेटचा वापर करण्यात आला आणि या टॉयलेटसाठी त्यांनी एक नॉनस्टिक कमोड तयार केलं. तसंच फ्लशसाठी स्कायकेम नावाचा निळा पदार्थ वापरला. या पदार्थाला ब्लू आईस म्हटलं जातं. बघा, लक्षात घ्यावा, स्कायकेम नावाचा एक निळा पदार्थ आहे, त्याला ब्लू आईस असं म्हटलं जातं. तसंच या त्यासाठी त्यांना व्हॅक्यूम सक्शनचा प्रणालीचा वापर केला जातो. इथे जातो विमानाच्या टॉयलेटमध्ये मलमूत्र. घरामध्ये असलेल्या टॉयलेट सिस्टममध्ये विमानातील टॉयलेट सिस्टम ही वेगळी असते. विमानातील शौचालयामध्ये ब्लू आईस आणि व्हॅक्यूम प्रणालीच्या मदतीने मलमूत्र स्वच्छ केले जाते. यासाठी वापर वापरण्यात येणाऱ्या ब्लू आईसमुळं दुर्गंधी देखील कमी केली जाते. म्हणजे बघा, जे स्कायकेम नावाचा ब्लू आईस नावाचा पदार्थ वापरला जातो यामुळे विमानातील जे टॉयलेट असतात त्यामधली जी मल किंवा वंदन या सर्व दुर्गंधी असते ती कमी होत असते. सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे मलमूत्र आकाशातून खाली टाकलं जात नाही. आपल्या लोकांना भरपूर अशी कुतूहल असते की विमानातलं जे मलमूत्र आकाशात टाकलं जातं आणि आकाशातून बरोबर ते विरळ होत असतं, असं काय नाही. तर तुम्ही प्लस करताच हे मलमूत्र आणि ब्लू आईसच्या मदतीनं स्वच्छ होतं आणि व्हॅक्यूम सक्शनच्या मदतीने विमानातील कार्गो होल्डच्या विमानातील कार्गो होल्डच्या बरोबर मागे असलेल्या एका मोठ्या टँकमध्ये जातं. विमानातील एका वेळी विमानात प्रवास करणारे चारशे ते प्रवासी पाचशे प्रवासी असतात. या प्रवाशांचं मलमूत्र या टाकीमध्ये टँकमध्ये साठवलं जातं. यावरच आपण कल्पना करू शकतो ही टाकी किती मोठी असू शकते.
आणि महत्त्वाची गोष्ट, विमान लँड झाल्यानंतर मलमूत्राचं काय केलं जातं? तर विमानाच्या टाकीत साठलेलं मलमूत्र पायलट किंवा विमानातील कर्मचारी कोणत्याही प्रकारे बाहेर टाकू शकत नाही. विमान लँड झाल्यावरच हा टँक स्वच्छ केला जातो. विमान धावपट्टीवर उतरल्यावर या टाकीजवळ एक ट्रक उभा केला जातो. हे ट्रक विमानाला एक रबरी नळी जोडतात. या नळीच्या मदतीनं टँकरमधील कचरा आणि निळा पदार्थ म्हणजेच ब्लू आईस ट्रकमध्ये टाकला जातो. विमानाची टाकी रिकामी केल्यानंतर तिला एक दुसरी नळी जोडली जाते आणि तिचं निर्जंतुकीकरण केलं जातं. त्यानंतर हे ट्रक सर्व विमानामधील कचऱ्यासाठी आरक्षित असलेल्या विशेष क्षेत्रामध्ये नेला जातात. इथे असलेल्या सीवर सिस्टममध्ये मलमूत्र रिकामं केलं जातं. आता बघा, मलमूत्राचं निळ्या बर्फामध्ये रूपांतर होण्याचं कारण एकच आहे, ते म्हणजे यामध्ये वापरण्यात येणारा जो स्कायकेम नावाचा जो पदार्थ आहे त्यामुळे तो जेलीसारखा पदार्थ असतो. स्कायकेममुळे कशा प्रकारचे ब्लू आईसमध्ये रूपांतर होतं. ब्लू आईस नावाचा जो पदार्थ, या पदार्थाला ब्लू आईस म्हणतात. त्यामुळे अशा प्रकारचा वास किंवा घाणीचा दुर्गंधी येत नसते. मग विमानामध्ये असलेल्या ह्या टॉयलेटमध्ये किंवा खास करून जे मलमूत्र वगैरे असतं ते पूर्ण आकाशात टाकलं जात नाही, तर त्याचं एकमेकाला बर्फामध्ये रूपांतर केलं जातं. आणि महत्त्वाची गोष्ट ही म्हणजे विमानातील जे आपण <clears throat> आपण विविध प्रकारचे जे साधन यंत्रणा वापरत असतो टॉयलेटसाठी, तर त्यामध्ये फ्लश आपण ज्यावेळेस बसत असतो टॉयलेटमध्ये, ज्यावेळेस म्हणताना कमोडवरती बसत असतो तो फ्लश करायचा नसतो, कारण का त्यामध्ये असलेलं सक्शन किंवा व्हॅक्यूम सिस्टम असते. तर विमानामध्ये कशा प्रकारे पाणी हे निळं असतं याचं कारण एकच आहे, त्यामध्ये असलेलं स्कायकेम नावाचा जो पदार्थ आहे हा सायंटिफिक रिझन आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यामुळे त्या स्कायकेममुळं ब्लू आईसमुळे कशा प्रकारचा मलमूत्रामध्ये मलमूत्राचा सुगंध दुर्गंध येत नाही आणि खास करून त्याच्यामुळे मलमूत्र हे बर्फात रूपांतर केलं जातं. तर त्या लक्षात ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये एकच सांगायचं ते म्हणजे विमानातील असलेलं टॉयलेट सिस्टम ही सक्शन सिस्टमद्वारे वापरली जाते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यात असलेलं जे मलमूत्र किंवा खास करून घा मल असतं तर त्याचं रूपांतर हे बर्फामध्ये केलं जातं आणि त्यासाठी वापरण्यात येणारा जी ब्लू आईस सिस्टम आहेत, स्कायकेम नावाचा पदार्थ आहे, त्यामुळे त्याला दुर्गंधी येत नाही. अशाच प्रकारच्या व्हिडिओला लाईक करण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.